नाशिकच्या देवळाली कॅम्पमध्ये गुन्हेगारीला बिमोड करण्यासाठी कोयता मिरवणाऱ्यांची धिंड. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नर परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी कोयत्यांचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. सामान्य नागरिकांमध्ये परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचे गांभीर्य बघता संशयित इसमांचा शोध घेऊन कारवाईचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेच्या पथकाने दोन संशयित इसमांना ताब्यात घेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करत न्यायालयासमोर हजर केले. शहरात गुन्हेगारींना वचक बसवण्यासाठी देवळाली कॅम्प शहरात आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यांवर धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारींना किंवा आरोपितांना सार्वजनिकरित्या मिरवण्याचे उद्देश नसून शहरात सर्वसामान्यांना भयमुक्त श्वास घेता येईल व गुन्हेगारांपासून भयमुक्त करता येईल. खास करून ज्या ठिकाणी त्यांनी गुन्हा केला आहे त्या ठिकाणाहून त्यांना जनतेसमोर उभे करून शिक्षा देण्याचा हा एक प्रकार असल्याचे पोलिसांनी सांगितले. यांचा उद्देश गुन्हेगारींमध्ये कायद्याची भीती निर्माण करणे आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढवणे आहे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे आदी होते. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.